आपल्याला पुढे जाण्यासाठी नेहमी एक नाव आपल्याला घ्यावं लागतं, नेहमी एका महामानवाचे विचार आपल्याला तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवलं, या देशाला दिलं. त्या संविधानामुळं या देशातला सगळ्यात गरीब माणूस जरी असेल आणि या देशातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती जरी असेल तर त्या दोघांच्या मताची किंमत सारखीच असते. ही समानता जगामध्ये पहिल्यांदा या भारत देशामध्ये प्रस्थापित केली. स्त्री असेल की पुरुष असेल त्याच्या मताची किंमत सारखीच असेल. तुम्ही आज अमेरिका, जर्मनी, जे कोणते देश आहेत ज्यांना तुम्ही प्रगत समजता, जपान असेल, भूटान असेल, तुमच्या जगभरातल्या अनेक देशांचं तुम्ही नाव घेतात, त्या महान सगळ्या देशातल्या स्त्रियांना भांडावं लागलं, आम्हाला मतदानाचा अधिकार द्या. आमचा बाप महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका झटक्यात संविधानामध्ये स्त्री आणि पुरुष ही समानता ठेवली. हे तुमच्या माझ्या देशातल्या संविधानाचं महत्व आहे. भारत हा जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे. आणि बांधवांनो, आम्ही आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे पुढे 30 एप्रिल पर्यंत. या वर्षी आम्ही ठरवलंय की या वर्षी bhimjayanti साजरी करण्याची थीम एकच आहे. bhimjayanti साजरी करताना सांगायचा विचार एकच आहे, तोच मला या ठिकाणी विचार ठेवायचा आणि थांबायचा. मित्रांनो, आज देशातली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. संविधानाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्यांची संख्या वाढते. संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही केवळ दलित समाजाची नाहीये, या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाची आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा फायदा स्वातंत्र्यापासून आज 76-77 वर्ष झाली सगळ्या समाजातल्या लोकांना झालेला आहे. नाहीतर तुम्ही आम्ही माणसंच होतो, 12 बलुतेदार, 18 बलुतेदार, दलित, ओबीसी सगळे माणसंच होतो. पण या माणसांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, तो अधिकार बाबासाहेबांनी दिला. मित्रांनो, या वर्षी सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ती अशी आहे की बाबासाहेबांनी सांगितलं होतं, नेहरूजी म्हणाले होते की बाबासाहेब आम्हाला संसदेमध्ये बदल करण्याचा अधिकार द्या. बघा, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आज लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, देशभर प्रचार करतायत मोठमोठे नेते, वेगवेगळ्या पक्ष, सगळ्याच पक्षाचे लोक, आणि त्या माध्यमातून एक थीम खूप गाजवतायत की बाबा काही लोकांना संविधान बदलायचंय, काही लोकांना संविधान बदलायचंय, आणि काही लोक म्हणतात की आम्ही संविधानाचं संरक्षण करणार आहे, तुम्ही आमच्या बाजूने या. काही लोकांच्या विरोधात ते बोलतात संविधान बदलणार आहेत. बघा, त्या काळात ज्यावेळेस संविधानाचं प्रत किंवा संविधान देशाला अर्पण करत होते महामानव बाबासाहेब आंबेडकर, त्यावेळेस नेहरूजींनी त्यांना विनंती केली होती की संविधानामध्ये बदल करण्याचा अधिकार संसदेला द्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विजन म्हणून जगभरामध्ये जो विचार प्रसिद्ध आहे, महामानव बाबासाहेबांचं विजन तुम्ही मोबाईलमध्ये टाका, हे विजन येतं. हे विजन जगभरातल्या करोडो लोकांना आज मार्गदर्शक आहे. हे विजन काय सांगतं? बाबासाहेब म्हणतात राज्यघटना संसद निर्माण करू शकते, राज्यघटना संसद निर्माण करू शकते, पण संसद राज्यघटना तयार करू शकत नाही. नाहीतर जे काही लोक आज सर्व खासदार, 500 खासदार काय, 600 खासदार काय, 548 खासदार जरी निवडून आले तरी संसदेमध्ये किंवा राज्यघटनेमध्ये बदल करू शकत नाही. नाहीतर बहुमताच्या जोरावर तुमची राज्यघटना कधीच बदलली असती. आज एखाद्या पक्षाकडे जरी बहुमत गेलं तरी ते राज्यघटना बदलू शकत नाही. एवढं महत्वाचं काम बाबासाहेबांनी त्या काळामध्ये केलेलं आहे. बाबासाहेबांनी सगळ्याच क्षेत्रामध्ये काम केलं, हे सगळ्यात तुम्हाला माहिती आहे. अर्थशास्त्रज्ञ होते आणि अर्थशास्त्राच्या माध्यमातून कसं काम केलं, बाबासाहेबांनी शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवले हे तुम्हाला माहिती आहे. बाबासाहेबांनी दलित, ओबीसी, वंचित सगळ्या घटकांचे प्रश्न कसे सोडवले हे तुम्हाला माहिती आहे. मी गेल्या 5-6 वर्षापासून धनगर आरक्षणाच्या मुवमेंटमध्ये काम करतो. ज्यावेळेस आम्ही आमच्या समाजामध्ये जायचो ना, आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून आंदोलन करायचं, भांडायचो, आमच्या लोकांना सांगायचो आणि त्या ठिकाणी सांगायचो, बाबा महामानव बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही ओळखलं पाहिजे, बाबासाहेबांचा विचार या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यावेळेस जातीवादी लोक आम्हाला म्हणायचे, आमच्या समाजामध्ये बाबासाहेब सांगू नका. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं, अरे तुम्ही जे आज आरक्षण मागताय, ते आरक्षण ज्याच्या जीवावर मागताय, तुमचा उद्धार करणारा बाप हा बाबासाहेब आंबेडकर आहे, त्याला अगोदर समजून घ्या. तर आम्ही गावोगावी नेऊन बाबासाहेबांना नेऊन ठेवलं. मी आज या ठिकाणी म्हणजे एवढ्या आक्रमकपणे बोलतो, महाराष्ट्राच्या अनेक कोपऱ्यामध्ये जातो, त्याचे उपकार म्हणजे महामानव बाबासाहेब आंबेडकरांचे विचार. मी आठवीला असताना पहिलं पुस्तक बाबासाहेबांचं वाचलं, बाबासाहेबांचे विचार वाचले, बाबासाहेबांचे चरित्र वाचलं. त्यावेळेस कळलं महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जे काम या देशातल्या लोकांसाठी करून ठेवलंय अतिशय महत्वाचं आहे. पण मित्रांनो, केवळ या ठिकाणी मोठी मोठी भाषणं करून चालणार नाही. या वर्षी 2024 चा आम्ही सगळ्यांनी संकल्प केला. आमची जी टीम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात व्याख्यान देते किंवा विचार मांडते, त्यांनी ठरवलंय किंवा संविधानाची संरक्षण करण्याची जबाबदारी संविधान कुणी बदलू शकणार नाही. मोदी साहेब 2-4 दिवसापूर्वी एका भाषणात म्हणाले किंवा बाबासाहेब आंबेडकर जरी आले तरी ते संविधान बदलू शकत नाही, त्यांना तो म्हणण्याचा अधिकार नव्हता, तो गोष्ट वेगळी आहे, ते बाजूला ठेवा. तर संविधान कुणी बदलू शकणार नाही, पण संविधानाचं जे वैचारिकरण होतंय, संविधानाच्या विरोधातला जो विचार या देशामध्ये वाढतोय किंवा संविधानाच्या विरोधातला जो तिरस्कार या देशामध्ये वाढतोय तो थांबवणं कुठेतरी तुमच्या आमची जबाबदारी आहे. आणि हेच bhimjayanti साजरी करण्याचं या वर्षीचं उद्दिष्ट असावं, एवढाच विचार या ठिकाणी ठेवतो आणि थांबतो. महामानवाला तुमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम.